नमस्कार. मराठी तमाशा परंपरेला जो इतिहास आहे त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील बेल्हे या गावी मी आलेलो आहे. विशेषतः या ठिकाणी खूप सुंदर असं एक बल्लाळेश्वर मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आम्ही बसलेलो आहे. हे गाव म्हणजे लोककलावंतांना प्रेरणा देणारं, लोककलावंतांना सहकार्य करणारं आणि ज्या गावामध्ये आपल्या आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांचं वास्तव्य होतं असं हे बेल्हे गाव. आणि या बेल्हे गावामध्ये आत्ता मला खूप एक चांगले अण्णांच्या बरोबर सहकार्य करणारे, अण्णांना आणि अण्णांचा सहवास लाभलेले दोन कलावंत बसले. स्वतः अण्णांचे सुपुत्र मोठे सुहास महाडिक बसलेले आहेत. नमस्कार सुहास भाऊ. आणि त्यानंतर रमेश खुडे हे बसलेले आहेत. त्यांनाही अण्णांचा सहवास 10-20 वर्ष मिळालेला आहे. मग त्यांच्याशी संवाद आपण साधणार आहोत, कारण कलावंतांशी संवाद साधणं आणि त्यांचा जीवनप्रवास जाणून घेणं हे माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं वाटतं. रमेश भाऊ, तुमच्यापासून सुरुवात करू आणि नंतर आपण सुहास भाऊंच्याकडे जाऊया. मला सांगा की हे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना त्यांचा सहवास तुम्हाला मिळाला, तुमच्या लहानपणीची सुरुवात कशी झाली, कसा प्रवास झाला हा?
माझा प्रवास म्हणजे पहिल्यांदा माझे वडीलच सनईवादक होते. माझ्या वडिलांचा तापा होता.
हो.
आणि माझ्या वडिलांच्या सनईवरती मी ताशावादक म्हणून माझ्या वडिलांच्या ताप्यामध्ये काम करत होतो.
हो.
परंतु ताप्यामध्ये काम करत असतानाच 1984ला मी 10वी नापास झालो. आणि 1985पासून आमचेच बंधूच लागतात निवृत्ती पोंदेवाडीकर, जे महाडिक साहेबांच्या फडामध्येच आजही लगीन कोंढाण्याचं या वगनाट्यामध्ये तानाजीची भूमिका करणारा तो कलावंत.
वा.
मग त्या कलावंतांनी मला, मी 10वी नापास झाल्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं, म्हणजे रमेश आता तू 10वी नापास झाला, आता शाळेत काय करतो आणि तुला तर पहिल्यापासून कलेचा नाद आहे, मग चल तू माझ्याबरोबर.
हो.
मग मला त्यांनी सुरुवातीला संध्या माने सोलापूरकरच्या फडामध्ये नेलं. मग माझी सुरुवात संध्या माने सोलापूरकर, नंतर नंदा पाटील पिंपळेकर, नंतर भिका भीमा सांगवीकर, नंतर आनंद लोकनाट्य मंडळ जळगावकर, चंद्रकांत ढवळपुरीकर, रघुवीर खेडकर आणि पुन्हा दत्ता महाडिकमध्ये. मग आज तागायत 2025पर्यंत मी महाडिक साहेबांच्या सानिध्यामध्ये काम करतोय.
म्हणजे खूप सुंदर.
सोंगाड्याचं.
म्हणजे महाडिक अण्णांच्या प्रभाव तुमच्यावर एवढा शेवटी पडला की त्यांच्या मुलांना तुम्ही सोडलं नाही.
नाही.
अण्णा गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या मुलांच्या बरोबर तुम्ही राहिलाय, हे तुमचं खूप कौतुक आहे. रमेश भाऊ, तुम्ही कोणत्या कोणत्या फडातून काम केलं हे खूप सुंदररित्या सांगितलं. पहिला प्रवेश झाला तुमचा निवृत्तीबुवांच्या बरोबर, त्यावेळेला काय परिस्थिती, कसं झालं?
परिस्थिती म्हणजे नवीन असल्यामुळं तिथले कलावंत काही चान्स देत नसायचे. आपण काही माईकमध्ये सोंगाड्याचं काम करायला गेलो का ते पहिले जे सोंगाडे होते ते पाठीमागे ढकलायचे. असे अनुभव येऊन गेलेले. पण मग तो जो अपमान झालेला तो अपमान कुठेतरी भरून काढायचा आहे म्हणून आपणही कलेच्या जोरावर असे इतके वाढत गेलो का खूप असर निर्मित.
मग संध्या माने इथं सुरुवात झाली.
हो.
ते पुन्हा 4-5 फळांना तुम्हाला मागणी झाली.
मागणी म्हणजे ज्या टायमाला मी संध्या मानेकडून नंदा पाटीलकडे गेलो, नंदा पाटील पिंपळेकराच्या फडांमध्ये मी कुठल्याही फडात काम करू द्या, पण मला तमाशा कलेचा जो नाद लागला, त्या नाद लागण्याचं कारण म्हणजे महाडिक साहेबांचं फक्त एक गाणं, कुठलंही एक त्यांचं एक गाणं असलं का तेवढं गाणं ऐकायला 22-22 किलोमीटर मी पाय पाय जायचो.
खरं काय? वा.
हो. आणि नंतर मी एवढा अभ्यास केला त्या अण्णांच्या गाण्यांचा का आजही मी अण्णांची कुठलीही गाणी सेम टू सेम त्या आवाजामध्ये मी गाऊ शकतो.
मग आपल्या रसिकांना एक सुरुवात फक्त म्हणा बघू.
गाल गुलाबी केस वाकडे, चालन नखरे बाज, तुझा ग भाव वाढला. गाल गुलाबी केस वाकडे, चालन नखरे बाज, तुझा ग भाव वाढला. तुझी मर्यादा ग सुटली, ओढाया सिगरेट तू शिकली, तरुणपणा हे 2 दिवसाच सोडली सकालाच, तुझा ग भाव वाढला. गाल गुलाबी केस वाकडे, चालन नखरे बाज, तुझा ग भाव वाढला. गाल गुलाबी केस वाकडे, चालन नखरे बाज, तुझा ग भाव वाढला. एकदा म्हातारी झाल्यावरी मोल तुझे ग कोण करी, एकदा म्हातारी झाल्यावरी मोल तुझे ग कोण करी, बोल बोल तो खरा गुणी भैयाजी कविराज, तुझा ग भाव वाढला. गाल गुलाबी केस वाकडे, चालन नखरे बाज, तुझा ग भाव वाढला.
खूप खूप सुंदर तुम्ही झलक दाखवलेली आहे आणि तुमची गाणी पाठत. मला सांगा, अण्णांची गाणी तुम्ही ऐकायला जात होता, इतर फडामध्ये काम करत होता, इतर फडामध्ये म्हणत होता का?
मी महाडिक म्हणजे मी कुठल्याही फडात असू द्या, मी महाडिक साहेबांचाच फॅन. मी जरी नंदा पाटीलमध्ये असलो किंवा चंद्रकांत ढवळपुरीकरामध्ये असो किंवा रघुवीर खेडकरमध्ये असो, मी रघुवीर खेडकरच्या तमाशामध्ये सुद्धा गाणं बसवलं होतं आणि तिथे मी गाणं सादर करायचो. मी दुसऱ्या तमाशात काम करू द्या, पण मी महाडिक साहेबांचाच फॅन.
वा वा वा. म्हणजे तुम्हाला संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांच्यावर तुमची इतकं प्रेम आणि निष्ठा आहे.
मी खेडकरच्या पार्टीत सुद्धा गाणं बसवलं होतं, लंगडं मारतंय टंगडं.
हां, मग का कसं म्हणत होता?
दिस आल्यात कसं होरांगड, आंधळ म्हणतं या फुटलं तांबड. दिस आल्यात कसं होरांगड, आंधळ म्हणतं या फुटलं तांबड. चापसून हातान चालतंय बेतान, उरफाट घालून आंगड, तरी लंगड मारतय उडून टंगड, तरी लंगड मारतय उडून टंगड.
येतो उन्हाळ्यात नदीला पुर, बर्फ पेटलाय निघतो या धूर, कापड पुरींची घालत्यात पोर, सासूबाईला सुन्याचा घोर, बहिर कानान भलतच ऐकून, बहिर कानान भलतच ऐकून, आथरून आलो या घोंगड, म्हणतोय आथरून आलो या घोंगड, तरी लंगड मारतय उडून टंगड, तरी लंगड मारतय उडून टंगड. मुका धरतो या गाण्याचा सूर, बायकोपेक्षा रखेलीचा जोर, छक्का काढतोय नदीला जोर, बायको पुढं पहिलवान गार, वाकड्या बोटान मलई काढून, वाकड्या बोटान मलई काढून, बांधता या नोटाच सुंगड, खुळ बांधता या नोटाच सुंगड, तरी लंगड मारतय उडून टंगड, तरी लंगड मारतय उडून टंगड. दत्तारामाचं बोल हे न्यार, राखेल डिझेलची टंचाई फार, माल घेतो या गाड्या पुढं हार, मांजर गुरगुरती कुत्र्यावर, इथे रेडा गाभण अंडी घालून, इथे रेडा गाभण अंडी घालून, दूध देत या पाठीखाली कोंबड, दूध देत या पाठीखाली कोंबड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, कसं लंगड मारते उडून टंगड.
खूप सुंदर. म्हणजे तुम्ही एवढ्या सुरात आणि अण्णांची सगळी गाणी आवडीनं पाठ केली म्हटली, ज्या ठिकाणी जाईल तिथं अण्णांची गाणी म्हणत होता. मग तुम्ही सोंगाडपणा म्हणून तुम्हाला निवृत्तीबुवांनी नेलं करायला.
हो.
त्यानंतर थोडं वादक पण तुमच्या घरातली परंपरा होती म्हणून तुम्हाला नेलं.
हो.
पण तरी पण अण्णांच्या गाण्याची गोडी लागायचे कारण काय?
कारण म्हणजे अण्णाच्या गाण्यातलं जे संगीत असायचं, तर ते संगीत ऐकण्याजोगं असायचं. महाडिक साहेबांचं कुठलंही एखादं गाणं झालं तर लोकांनी ते जर गाणं ऐकलं तर लोक म्हणायचे पैसे फिटले, समाधान झालं.
वा.
म्हणजे असं. आणि त्याच्यातून मलाही वाद्याचाही नाद आहे. मी ताशा वादक म्हणून काम करतो, हलगी वादक म्हणून मी तमाशात सुद्धा, महाडिक साहेबांच्याच तमाशात मी हलगी वादक म्हणून सुद्धा दोन्ही हातावर हलगी वाजवणारा मी तमाशा धंद्यात पाहिला आहे.
अरे वा.
तर महाडिक साहेबांचाच हलगीवाला जो होता केरबा पाटील, तर तो केरबा पाटील सुद्धा अशी माझी पाठण थापटायचा. मला म्हणायचा रमेश, ते माझे काकाच, मला म्हणायचे रमेश माझं आयुष्य गेलं तमाशामध्ये हलगी वाजवताना, पण मला दोन हातावर कधी हलगी जमली नाही, पण तू एकमेव व्यक्ती असा आहे का तू दोन्ही हातावर हलगी वाजवतो.
बरं, मला सांगा, दोन हातावर आणि दोन्ही हातावर किंवा असं एक हातावर हलगी वाजवणं म्हणजे काय?
काडीवरती हलगी वाजवायची, ती खालची काडी असायची.
माहिती आहे मला. हां, आणि एक धरायची. हां.
हां, अशी थाप टाकायची. आता माझ्या तब्येतीच्या मानाने मी काय करायचो, ह्या हाताला कळ लागली का लगेच इकडून फिरवायचो, रांग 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 रांग.
दोन्ही हातानं, म्हणजे या हातात घ्यायची, बरोबर?
हो.
म्हणजे हां, बरोबर.
इकडून फिरवायची. ह्या हाताला कळ लागली का पुन्हा इकडून फिरवायची.
म्हणजे हलगी बऱ्याच वेळेला एका हातानं वाजवणं, म्हणजे एका हातानं थाप टाकणं आणि दुसऱ्या हातात हलगी धरून काडी धरणं, तीच जागा बदलायची, पुन्हा दुसऱ्या हातात हलगी काडी आणि त्या हातानं वाजवायची, म्हणजे तो ताल आणि सूर सारखाच यायचा.
हो.
पहिला होतोय तसा.
दोन्ही बी, दोन्ही सेम टू सेम पार.
म्हणजे हे तुम्ही कशी काय कला शिकला हो?
कला शिकण्याचं कारण म्हणजे असं झालं, मला हलगी वाजवायचा योगायोग ह्या बेल्हे गावातच आला. त्यावेळेस मी महाडिकच्याच फडामध्ये होतो आणि 6 वाजेपर्यंत इथं सगळे कलावंत जेवून बिवून झोपलेले होते.
हो.
आणि त्याच्यानंतर असा एक प्रकार झाला का त्यावेळेस एक आकाराम थोरात म्हणून या कंपनीमध्ये हलगी वादक होता. आणि एक दिलीप काशेगावकर म्हणून ह्याच कंपनीमध्ये, म्हणजे अण्णाच्याच कंपनीमध्ये होते ते दोघंजणं. पण 6च्या पुढून बेल्हेश्वर महाराजांची यात्रा होती त्या वर्षा त्या टायमाला आणि अण्णांचाच फड होता आणि ते दोघं 6 वाजताच निघून गेले. इथून ते पळून गेले, पार पेटी बिस्तऱ्यासहित गेले.
हां हां
आणि मग पेटी बिस्तऱ्यासहित पळून गेल्यावर संध्याकाळी सगळे लोक झोपेतून जागे झाले आणि मग म्हणले ती दोन माणसं दिसानाच तमाशामध्ये, हलगीवाला दिसाना, ढोलकीवाला दिसाना आणि ओपन शो बेल्हेश्वर महाराजांची यात्रा.
हो.
तर मग अण्णांचा ढोलकीवाला जनार्दन वायदंडे गणेगावकर, मग ते मला म्हणले आता हलगीवाले गेले, सगळे गेले, आता कसं काय करायचं? मग त्यांना माहीत होतं का रमेश हलगी वाजवणार आहे. मग त्यांनी मला सांगितलं, म्हणले रमेश आता एक काम कर बाबा, तू हलगी आजच्या दिवस माझ्या संग कशी वाजव. मग माझी सुरुवात म्हणजे पहिल्यांदाच मी तमाशा लाईनला हलगी वाजवली असेल. पण मग त्यांना मी म्हणलो वायदंडे मामांना, म्हणलं मामा मी पहिलं तोंड फक्त हातावर वाजवतो आणि त्याच्यानंतर मग छडीवर वाजवतो. आणि मग त्या टायमाला अशी जे काही मी हलगी वाजवली, पहिलं तोंड वाजवलं, गणगवळण झाली, शेवटची गवळण होती, संगीता महाडिकने गणगवळण ती शेवटची गवळण गायली, चला ना नेते मंदिरात तर उडवा रंग रंग. आता मी ताशा वाजवणारा असल्यामुळं आमच्या त्या हलगीवाले म्हणजे माझी आणि त्या ढोलकीवाल्याची जे साथ जमली तर इतका म्हणजे नादखुळा कार्यक्रम झाला. तर आता बशीरभाई वारले बिचारे, पण त्यांनी सुद्धा माझ्या या गावामध्ये कौतुक केलं होतं. आणि तिथून पुढंच म्हणजे मी अण्णांना आवडायला लागलो आणि अण्णा मला म्हणायला लागले, आईला रमेश खुडे म्हणजे ऑल चौरंगी चिरा, कुठेही टाका आहेच. मी गण म्हणणार आहे, गवळण म्हणणार आहे, शिलकार टाकणार आहे, वगनाट्यामध्ये काम करणार आहे, सगळी कामं करणार आहे मी.
म्हणजे खूप सुंदर तुमची सुरुवात झाली. विशेषतः घरातली वडिलांची परंपरा होती आणि तुम्ही तमाशात प्रवेश केला आणि शेवटी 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 तुम्ही एक 7-8 वर्ष, 10 वर्ष गेल्यानंतर संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर अण्णा यांच्या पार्टीत आणि सहवासात आला आणि तुम्हाला खूप आनंद झाला. त्याच्याही अगोदर तुम्ही अण्णांच्या सहवासातली गाणी सगळी म्हणत होता आणि जात होता आणि दुसऱ्या तमाशा फडात म्हणत होता. हे तुमचं खूप कौतुक. मला सांगा, हे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर अण्णा आहेत, ह्यांचं कसं काय तुम्ही सहवास, स्वभाव, वागणं आणि ते संगीतकार म्हणून त्यांचं नाव किती मोठं होतं?
अण्णांचं संगीतकार म्हणून म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर इराणसारख्या टीव्हीवर जाऊन महाडिक साहेबांनी कार्यक्रम केला.
केला होता 74ला. हां.
इराणसारख्या टीव्हीवरती कार्यक्रम केला. तर अण्णाच्या ज्यावेळेस मी सहवासात आलो, मी पहिला दुसऱ्या तमाशांमध्ये होतोच, चंद्रकांत ढवळपुरीकरांमध्ये होतो, रघुवीर खेडकरमध्ये, म्हणजे सगळ्या तमाशांमध्ये मी फिरून आलेलो होतो एक एक दोन दोन वर्ष. आता रघुवीर खेडकर साहेबांबरोबर मी जवळजवळ 4, 5, 6 वर्ष काम केलं मी. पण लोक मला ओळखीत नव्हती. पण ज्यावेळेस मी अण्णाच्या सानिध्यामध्ये आलो आणि तेव्हापासून मला लोक ओळखायला लागले, याला रमेश खुडे सुद्धा खूप भारी कलावंत आहे म्हणून.
हां हां खूप सुंदर रमेश भाऊ, तुम्ही खूप सुंदर सांगायला लागलाय. तुम्हाला खूप आनंद, तुम्ही महाराष्ट्रातल्या आता अनेक रसिकांच्या पर्यंत जाणार आहे आणि तुमचं प्रेम आणि आस्था महाडिक अण्णांच्यावरती किती आहे हे याच्यातून आता समजलंय. आणखी तुमच्याशी मी बोलणार आहे आणि आपण नंतर संवाद करूया. तुम्हाला तुमच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत आणि आज तुमची भेट झाली हे माझं खूप मोठं भाग्य आहे. नंतर आपण सुहास भाऊंशीही बोलणार आहोत, तोपर्यंत जरा थांबूया. धन्यवाद.